आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडविला. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंद, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा आहे. या मंगल दिन तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र, पंधरा ऑगस्ट नऊशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधान होती. त्याशिवाय देशाचा राज्य कारभार सुरळीतपणे चालणारा नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेत नेमलेल्या संविधान समितीने तीन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम देशाचे समृद्धी संविधान तयार केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आला. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. आपला देश स्वतंत्र व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांना आपल्या जीवाचीही पर्वा न करता आपला देश स्वतंत्र केले. शूरवीरांना आपण वंदन करूया. थोर आमची भारत माता, आम्ही तीच संतान, आमचा भारत देश महान. बोला भारत माता की एवढे बोलून मी माझे भाषण संपवित आहे.
जय.
जय हिंद, जय मराठी.